नमस्कार मित्रांनो, आज आपल्या वर्कशॉपमध्ये हिरोची प्लेझर ही गाडी ॲक्सिलेटर केबल चेंज करण्यासाठी आपल्याकडे आलेली आहे. पण पाहू शकता, हिरोची प्लेझर ही गाडी ॲक्सिलेटर केबल जाम आहे. आपण चेक करूया. सर्वप्रथम आपण गाडी स्विच ऑन करून गाडी स्टार्ट करूया. गाडी सेल्फ स्टार्ट केल्यानंतर आपण पाहू शकता, गाडी ॲक्सिलेटर फुल झालेली आहे. गाडीच्या ॲक्सिलेटर टोटलमध्ये थोडाही प्ले राहिलेला नाही. आपण पाहू शकता, झिरो प्ले आहे. यामुळे गाडीचे व्हील आपोआप फिरत आहेत. अशा प्रकारे केबल तुटलेली किंवा जाम झाली असल्यामुळे आपल्याला ती बदलायची आहे. आपण केबल बदलणार आहोत ते पण सोप्या पद्धतीमध्ये. त्यासाठी सर्वप्रथम आपण गाडीची डिक्की खोलूया. अशा प्रकारे डिक्की खोलण्यासाठी आपल्याला डिक्कीचे सर्व नट खोलून घ्यायचे आहेत. पण पाहू शकता, अशा प्रकारे डिक्कीचे नट आपण खोलूया. यानंतर आपण साईड पॅनलला असलेले स्क्रू खोलून घेऊया. सर्व नट खोलून झाल्यानंतर डिक्की बाजूला काढूया. आपण पाहू शकता ॲक्सिलेटर केबल. यानंतर एक केबल आपण चेक केल्यानंतर आपल्याला निदर्शन आले की केबल या बाजूस तुटलेले आहे व ते आपल्याला आता बदलायचे आहे. केबल बदलण्यासाठी सर्वप्रथम आपण कार्बोरेटरमधून केबल सुट्टी करून घेऊया. अशा प्रकारे केबल काढल्यानंतर आता आपल्याला पुढील बाजूस केबल खोलण्यासाठी सर्वप्रथम आपण हेडलाईट वायझरची नट खोलून घेऊया. अशा प्रकारे सर्व नट खोलूया. आपण पाहू शकता, अशा प्रकारे सर्व नट आपण खोलूया. सर्व नट अशा प्रकारे खोलल्यानंतर आपण हेडलाईट वायझर अशा प्रकारे काढून घेऊया. अशा प्रकारे हेडलाईट खोलण्याच्या अगोदर आपल्याला हेडलाईट बल्बचे होल्डर खोलायचे आहे. यानंतर आता आपल्याला ॲक्सिलेटर केबल खोलायचे आहे. यासाठी आपण ॲक्सिलेटर माउंटिंग खोलण्यासाठी 10चा नट खोलून घेऊया. अशा प्रकारे आपण नट खोलूया. यानंतर अशा प्रकारे नट खोलल्यानंतर आपण माउंटिंग काढून घेऊया. अशा प्रकारे माउंटिंग काढून झाल्यानंतर ॲक्सिलेटर ग्रीपमधून केबल काढून घेऊया व ॲक्सिलेटर ग्रीप काढून घेऊया. यानंतर केबल काढून घेऊया. अशा प्रकारे केबल आपण काढून घेऊया.
आता आपल्याला नवीन केबल टाकायची आहे. नवीन केबल टाकण्यासाठी सर्वप्रथम आपण स्प्रिंग व कॅप काढून घेऊया. कॅप काढल्यानंतर आता आपल्याला जुनी केबल आपण पाहू शकता, जुनी केबल आपल्याला अशा प्रकारे कट करायची आहे. अशा प्रकारे आपण केबल कट करूया. केबल कट केल्यानंतर जुन्या केबलला आपण नवीन केबल अशा प्रकारे टेपच्या साहाय्याने फिट करून घेऊया. अशा प्रकारे टेपच्या साहाय्याने आपण जुन्या केबलला नवीन केबल फिट करून घेऊया. जुन्या केबलच्या मागील बाजूस नवीन केबलची पुढील बाजूस अशा प्रकारे फिट करून घेऊया. अशा प्रकारे फिट केलेली केबल आपण हेडलाईटच्या बाजूने वरती ओढून घेऊया. अशा प्रकारे आपण पाहू शकता, जुनी केबल बाहेर निघत असताना नवीन केबल आत जात आहे. अशा प्रकारे हळूहळू आपण केबल ओढून घेऊया. अशा प्रकारे आपण केबल ओढून घेऊया. आपण पाहू शकता, जुन्या केबलबरोबर आपली नवीन केबल बाहेर आलेली आहे. कुठलाही पॅनल न खोलता आपण ॲक्सिलरेटर केबल फिट केलेले आहे. अशा प्रकारे आता टेप खोलून घेऊया. अशा प्रकारे आपण चिकटवलेला टेप खोलून घेऊया व जुनी केबल बाजूला काढून घेऊया. आपण पाहू शकता, नवीन केबल आपल्याकडे आलेले आहे. यानंतर नवीन केबल आपण फिट करून घेऊया. अशा प्रकारे नवीन केबल ग्रीपमध्ये फिट केल्यानंतर आपण मागील बाजूस कार्बोरेटर साईडला फिट करून घेऊया. अशा प्रकारे स्प्रिंग व कॅप लावून ॲक्सिलरेटर केबल फिट करूया. अशा प्रकारे आपण कार्बोरेटरमध्ये ॲक्सिलरेटर केबल फिट केलेले आहे. अशा प्रकारे आपण ॲक्सिलरेटर केबल चेंज केलेली आहे, ती पण सोप्या पद्धतीने. आपल्याला ही पद्धत फारच उपयोगी पडणार आहे. आपण पाहू शकता, ॲक्सिलरेटर प्लेला योग्य प्ले आलेला आहे. यानंतर आपण गाडी चालू करून पाहूया. आपण पाहू शकता, अशा प्रकारे आपण गाडी चालू करून बघूया. गाडी चालू केल्यानंतर गाडीची RPM योग्य झालेला आहे व आपली ॲक्सिलरेटर केबल योग्य पद्धतीने टाकून झालेली आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व घर बसले आपण ॲक्सिलरेटर केबल बसवू शकता. धन्यवाद.